डोळे झाकले.
भारी अरे डोळे झाकले नाही कसलं फोटो इल्ले.
नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमका जाऊचा खयता देव मोरे डोंगरी.
मोरे डोंगरे.
इकडे हा गौरव, हे बघा, इकडे यश आणि ह्या ऋग्वेद गाडी घेऊन आज ऐकत नाही.
बघलं तुझ्या ना.
आणलो.
न्यू ब्लॉगर काय आहे आता ना, ऋग्वेद ब्लॉग्स,
मिस्टर आगे मारू.
असला काय बोलतो ना.
की नाही ऋग्वेद ब्लॉगला जाऊन फॉलो करा.
ऋग्वेद ब्लॉग्स. आणि इकडे
आपला ब्लॉग आपण दहावी नंतर, आपण दहावी नंतर.
फसके. हे धावत जाऊचा म्हणतात वरती. हे माहिती आहे मॅड झालंच काय, धावत चलत जाऊया,
चलो
चलत नाही तर काय
वर वर पोचायचो ना, पायरी चढता ना आणि ट्रॅकिंग.
की. ए इंस्टाचं नाव काय तुझा?
पार्टी गौरव नाही आता.
स्पार्की फुसकी गौरव, फुसकी गौरव.
नाव बदल लहान आहे असला काय नाव बदललेला याचा भारी हा. M B M B M B M B
M B नावाचा महेश बान्या, Mahesh Banya.
M B घ्यायला बघलं, एम बी घ्यायला M B
M B M B नसला तर काय देणार तुम्हाला? हा आता हातातले कुरकुरे माझे, चला एक पण खाऊक देणार नाही. हा एम बी नसला ना, हा नाही आता कसो लगेच लगेच.
आता रे एम बी नाही
शूटिंग रेकॉर्ड झाली या.
आणि आणि स्टार ऋग्वेद, स्टार ऋग्वेद
हो बाबा, वाटला भारी आहे.
काय रे यसल्या स्टार ऋग्वेद,
गबरे आणि व्हिडिओ असला का बडबड राहू.
ऋग्वेद बायल्या. अय बघ धमाक झाला. हे बघा मंदिर. यसलो थंडा घेऊन येलो. यांना किती चार कुरकुरे, त्यांना किती दोन. अरे सारसूर होता नुसता इकडे. अ कसा
म्हणून नाही आता.
माकडांचं माहोल
भारीच दिसता ना बघ, वरना नुसता जंगल थोडं वरती. अरे ह्या
आमच्या आयफोन फिफ्टीन मधून आम्ही व्हिडिओ काढलेले आहे.
बघा, हे इकडे मंदिर
पोचला.
हे बघा. आ, काय ता ह्याचा
कुस्ती फोटो काढू बरा ना, काढून त्याचा फोटो काढ,
कुस्की स्टार
चार.
त्याचा फोटो काढ.
आणि यश
वा वाव नाही काय तर
आणि कोकणी पॅटर्नचा मालक स्वतः महेश बाने.
याचा
ए, चल.
हे बघा कसला वाटतं बघा इकडे.
एक क्रिएटर क्रिएटर
हे स्टार उभे आहेत, नवीन ब्लॉगिंग सुरुवात केल्या ना. ए इकडे
याचा जरा फॉलो करू नका, फॉलो करू नका,
काय म्हणतो बोल.
लाईक करून जाऊ.
इंस्टावर फक्त, ह्याच्यावर नाही.
इन्स्टा युट्यूबवर
युट्यूब नाही, युट्यूब चालू केलं.
युट्यूबवर तो थो मी असंही म्हणता, पण तो थोड्या वेळानं चालू करीत.
युट्यूबवर तू असतो ना. हा, टाकूया आरामात.
चला जरा इकडे खातो, पाय बिया पडतो, मग खालती जातो.
माका दे.
फोटो कशा काढू?
हे बसले होते इकडे, हे ठेवले आणि कुरकुरे.
सेल्फी का
हे बघा कसला भारीच वाटतं बघा.
कोण ठेवता नाही समजता गोडजी गावता बाकी काय गावात.
इकडे तुळस, इकडे मंदिर आहे बघा.
ये
काही येऊ
फोटो काढूया.
हा घे फोटो घे, फोटो घे.
यो बघ.
हा घे आता सरळ घे.
हा, मी बघ काय होतं.
अबे फुसकी असा काय इला मग
थंय ना थंय ना काढ.
हा तर देवळात जाऊया.
असं उभं राहा.
हे बघा मगाशी बाहेरच फिरत राहिलेलो, हा आतमध्ये जातो. बघा बघा जंगलाचा मंदिर, त्याच्यामुळे लॉक आहे इकडे. कसा वाटता बघा मंदिर. हे बघा इकडे खास, इकडे नंदी आणि इकडे बघा. अजून यांचा फोटोशूटच चालू आहे. ह्या बघा आता बसान बिसान इकडे काय या ए खालती बिलती पडशात.
फोटो बघ, कार्तिक बघ कसलो गोरो केला वेलाय.
दाखव अ?
हई आणि असं काढ मागं मागं.
या मेला काळा.
Black colour is the best colour. पण मी सावळो आहे, तुमका जरा फोटो दोघं दिसते फक्त. खऱ्यामध्ये येऊन बघा.
होय गो काळ्या, चल.
इन्स्टा
एकच नंबर. हा हसलो बघा घुसलो तो. ए, इकडे बघ,
बसली तर बसली.
कोणता आहे?
ये नागपूर
ए तो- कोणता आहे?
नागपूर पब्लिक.
इकडे झाला, इकडे रेमटा होता. ए इकडे बघ, बकना होता. यो बघा या माकड इकडे बघ आता. ऐ ऐ पोरा, दोन कुरकुरे खाऊन झालेली आहोत.
अरे इन्स्टा आयडी सांगा, असं मी जाऊ शकताय. असा कोकणी मॅडमला फॉलो केल्या चोर बघून घ्या चोर.
फुसके गौरव फुसके.
पुस्तकावर नाही, नाव जरा बदललेलं. तशी आता माझे दोन नाव असणार. तुझ्याकडे बोके मॅन, बोके मॅन, बोके मॅन ब्लॅक ब्लॅक ही पाहिजे का? असं ना स्टार रुपये आहे का? ब्लॅक ही म्हणा, ब्लॅक ही.
एका फटकोरा म्हणा फुसकी म्हणा तुमका आवडत म्हणा.
आपला ब्लॅक ही माणसा बुवा तुझा व्हिडिओ दाखव.
चल. मी इकडे आता पाठीमागे गेलोय, ते तिघा फोटो काढतात तिकडे. मी पर्यटन महोत्सवला साप घेतलेला आहे माहिती आहे तुमका. तो आता त्यांच्यात प्रँक करते, मस्तपैकी जाते फोटो काढतात, हळूच जात आहे आणि पाटण्यात टाकताय त्यांच्या. बघूया भेटत काय. चला अरे हो बघा साप खा तो पाटच्या खिशात ठेवलाय. ते बघा तिकडे फोटो काढ, तिकडे होत पाठीमागे. हे बघा साप. चला घोटाळे करताय, तिकडनं जा इकडनंच जात आहे असं. हे बघा फोटो काढून झाले आहेत त्यांचे. मी आता हळूच जाते पाठीमागे.
डोळे झाकले.
भारी इलो अरे, डोळे झाकले नाही कसलो फोटो इलो रे.
में पानी है। फंसे हुए हम लोग हमारे घर पे। हे हे प्रभु,
हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
खांद्यार काय हे हे ऋग्वेद खांद्यार बघ हे.
गला में पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा। ये देखिए गमछा क्या हुआ?
फोटो फोटो
खरंच
हो.
या का अरे
कसा वाटला साप खांद्यावर पडलो तो?
आणलेलं का त्याला?
भारी आला, ओरिजिनल ना.
मला खराच वाटलं बघा.
तो बघा दुसरो पात्राव एकदम शापच नरामुलो. ए, इकडे बघ.
वाघाताला.
त्यांच्या साईडनं सूर्य भारीच वाटता. आता इकडे जाऊची तयारी, खालती उतरताव. तर घराक जाऊया ना रे यश. तिघा जणा ऋग्वेदच्या हातात खोटं साप. अजून एक जी प्रँक व्हिडिओ करूची हा, ती बघूया दुसऱ्या घराकडे जाऊन करूची हा याची मस्तपैकी करूया तेवाली. आधी ही येतली.
एक स्लेट एक एक्सेल बी.
घराक जाऊया आपण गौऱ्या.
हो बरोबर.
घराकत ना मग लंडन आणि खय
हो. अमेरिका.
अमेरिका, दुबई की नको हा. इकडे दोघा फोटो काढतात अजून. हे बघ, यांचे फोटोच काढून होत नाही.
ते पप्पांचा फोन इलो.
होय.
होय म्हणतो तू.
काय किती मस्ती करशील हा.
चला झाला एक.
ते दोघं पुढे गेले, चावी ठेवली आणि होय माझ्याकडे एक हा. हे बघा, ते गेले खालती. आता त्यांची मजा बघूया खालती जाऊन.
ते जावा तुम्ही, आम्ही येतो वाटणार. हो.
हे काय ला
जा जा, लवकर जा, लवकर जा. जावा गो. हा, पुढे या ना बॅग दुसरी आहे.
थांबलाच का पण जायचा होता.
नाही, नाही,
हा.
व्हिडिओ करता व्हिडिओ.
कानपाडत मारला. पुढच्याच बघितलं गावातच ना.
पुढच्याच नाही. फक्त दहा रुपये.
घेतलं होईना रे. जाऊ नको पप्पांची.
मी नाही घेऊ.
काय काय.
काय आला रे?
तो बॅग गेलो होतो या माहिती होतो मी माका त्याच्यानंतर
काय आला?
अरे पण तू घे जायत होतास ना, थांबलं की.
ऐकले.
तू जा, चालतो चलत ये आता बघूया तुका आणताय आता बघ.
हे काय तो तो मेले माका.
पटकन चले, पटकन चल.
तिकडे ते व्हिडिओ करतात अजून. आता माझे व्हिडिओ मी संपवतोय हय. तुमका जर माझे व्हिडिओ आवडले असतात तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नको.
सबस्क्राईब करा.
भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.